नमस्कार मैत्रिणींनो, तर इथे मी नाश्त्यासाठी काहीतरी पदार्थ एक वेगळा बनवते माझ्याच मनाने. तर इडलीचं पीठ उरलेलं होतं, मग इडल्या खाऊन पण कंटाळा आला होता. मग मी त्याच पिठामध्ये टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरी, मीठ हे सगळं टाकून त्याचा असा छान असा उत्तप्पा बनवला आहे आणि छान झाला आहे हा, एकदम टेस्टी. तर मी आज एक तेल बनवणार आहे. खूप जास्त केस गळतात, सगळ्यांचीच गळतात आणि थंडीच्या दिवसांमध्ये तर खूप जास्त केस गळतात आपली, कारण केस ड्राय होतात आणि स्किनसुद्धा आपली अशी ड्राय होते ह्या थंड हवामानामुळे किंवा थंड हवेमुळे. तर त्यासाठी मी एक छान असं तेल बनवणार आहे. खूप छान रिझल्ट आहे आणि मी बऱ्याच वेळा बनवला आहे आणि मला चांगला रिझल्ट आलेला आहे. त्यामुळे म्हटलं चला तुमच्याबरोबर पण थोडंसं शेअर करते. जर डिटेल पाहिजे असेल तर मी नवीन एखादा व्हिडिओमध्ये सांगेल बनवून. तर मी हे असं नॉर्मल आपला व्हिडिओ बनवला होता, फार डिटेल एवढं टाकलेलं नाही आहे, पण मी सांगते ह्याच्यामध्ये मी काय काय टाकले ते. तर इथे मी जास्वंदाची फुले घेतली आहे आणि पानंसुद्धा घेतली आहे. तर ती धुवून घेतली मी स्वच्छ. त्यानंतर मी पातेल्यामध्ये ती पानं आणि जास्वंदाची फुले टाकून घेतली. त्याच्यामध्ये मेथ्या टाकल्या आहेत, म्हणजे मेथीचे दाणे जे असतात ते दाणे टाकलेत आणि पॅराशूट आपलं ऑइल असतं केसांना आपण लावतो ते टाकले मी आणि कढीपत्त्याची पाने टाकली थोडीशी. हे सगळं छान आपल्याला असं मिक्स करून जेवढं शिजवून घेता येईल, जेवढं जास्त असं बॉईल करून उकळून उकळून घेता येईल तेवढं ते उकळून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा जो अर्क असतो तो त्यामध्ये तेलामध्ये उतरला पाहिजे, त्यामुळे छान असं ते उकळून घ्यायचे. आता इथे मी थोड्या प्रमाणात बनवले, कारण तेल का जास्त टाकलं नाही तर ते सांगते, कारण फुले कमी होती आणि फुले जर जास्त असतील किंवा हे जे पानं वगैरे हे जे मटेरियल असेल हे जर जास्त प्रमाणात असेल तर मग आपण तेल जास्त टाकू शकतो, कारण मग तेल जास्त होणार आणि ह्यातला जो अर्क आहे तो कमी प्रमाणात त्यामध्ये राहणार, त्यामुळे मी कमी तेल टाकले. आणि संपल्यावर मी लगेच दुसरं बनवते, तसं काही नाही. इथे बघू शकता रंग चेंज झाला आहे, त्याचा अर्क जो आहे तो तेलात उतरला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला गाळून घ्यायचं आहे. ते छान असा अर्क उतरला आहे, गाळून घ्यायचं आहे ते गाळणीवर. आणि हे आपल्याला केस धुवायच्या आदल्या दिवशी लावायचं आहे केसांना. खूप छान रिझल्ट आहे, मला स्वतः अनुभव आला आहे चांगला. त्यामुळे जर कोणाला बनवायचं असेल तर रेसिपी ह्याची डिटेल मी परत सांगते, म्हणजे बनवते, तसं मला कमेंटमध्ये सांगा.
आता इथे मुलं घरी होती, तर जेवण बनवू नको अशी मला ऑर्डर आली. त्यानंतर मग मिस्टरांनी हा pizza घेऊन आले. Big 6 in 1 pizza आहे हा, खूप मोठा pizza आहे. तर आता इथे आम्ही बसलो आहे pizza खाण्यासाठी. गरम गरमच होता आणि आमच्या जवळच मिळतो, थोड्याशा अंतरावरती, त्यामुळे खूप जास्त गरम होता. तर खूप फ्लेवर आहे त्याच्यामध्ये, 6 फ्लेवर आहेत आणि चांगला होता. तर स्वयंपाक करू नको असं सांगितल्यावर मग मला पण जरा बरं वाटलं. रोज रोज स्वयंपाक करून पण आपल्याला कंटाळा येतो, मग कधीतरी आराम मिळतो. आणि याची प्राईज वगैरे मी काही सांगणार नाही, पण टेस्ट एकदम छानच होती. आणि आम्ही हा नेहमी आणतो, म्हणजे आमचं चौघांसाठी हा बरोबर पुरतो. आणि एवढा pizza खाल्ल्यावर भूकसुद्धा जेवणासाठी राहत नाही, त्यामुळे आम्ही स्वयंपाक वगैरे काही बनवत नाही. तर छोटासा व्हिडिओ होता, छोटासा ब्लॉग होता.